आला. आपण आता जे हैदराबादी खाल्ली का, सेम तसंच आहे. मोस्टली बिर्याणीमध्ये ना मला ते जाणवतं की पीसेस जास्त शिजलेले नसतात, ते वाफळले नसतात. परंतु सगळे पीस मी जर घेतले ना, सगळे बघा चिवकले जातात, ते एकदम विरघळले जातात ते.
बिर्याणीला दम जो दिलेला आहे ना, बिर्याणीची खासियतच आहे की दम बिर्याणी. जो दम जो दिला आहे त्याचा जो स्मेल आहे, तो दम दिलेला अरोमा जो आहे ना, तो तोंडात घेतल्या घेतल्या ना लगेच असा कडून येतो.
कळून लॉलीपॉप तर लॉलीपॉप आहे, पण तुझी चटणी ती पण फ्रेश आहे यार. जे जय गणेश मित्र, भटकंती वर्समध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर आज मी आले कोथरूडला. एवढ्या लांब कोथरूडला यायचं रिझन एवढंच होतं की कोथरूडमध्ये खूप कमी दिवसात गाजलेलं नाव आहे जे बिर्याणीसाठी chicken dum biryani आणि त्याचं बिर्याणी आउटलेट खूप फेमस आहे. त्याचं नाव आहे Deeps Biryani, जे की आपल्या दोन महिला उद्योजकांनी चालू केलं आहे. बघूया काय आहे, सोशल मीडियावर यांचं खूप नाव झालंय नुसतं टेस्टला की इथली बिर्याणी तुम्ही खाऊनच बघा, खाऊनच बघा. तर म्हणलं आपण एकदम जेन्युइन कस्टमर रिव्ह्यू घेऊन येऊ की खरंच काय आहे बिर्याणीमध्ये, काय यांचं काय खासियत आहे. तर आपण यांचं ट्राय करणार आहे चिकन आणि एक स्टार्टर पण ट्राय करणार आहे. इथलं व्हेज पण आहे, पण बघूया आपल्या पोट किती साथ देते व्हेज खाण्यासाठी. तर चला मग. तर फायनली मित्रांनो आपण आतमध्ये आलोय आणि प्लेस तुम्ही पाहिलं तर एकदम आहे ना कोझी कोझी, परंतु इथं इतकी गर्दी आहे ना, जी गर्दी सांगूनच जाते की फक्त बिर्याणीची टेस्ट घ्यायला सगळे इथं येतात ते. आणि मोस्टली ना मला असं दिसतंय की पार्सलवाले पण खूप जास्त आहे. तुम्ही माझ्या मागे गर्दी पाहू शकता, दाखवताना की पार्सलवाल्यांची पण खूप गर्दी आहे. खायची वाल्यांची तर आहे, तर पार्सलवाल्यांची पण खूप गर्दी आहे. तर ठीक आहे, असो, बघूया कोथरूडकरांचं काय एवढी पसंती आहे इथं. तर मी तुम्हाला जेन्युअन असतं त्यामुळे आपण काय लपवणार नाही, डायरेक्ट मेनू कार्ड दाखवणार आहे. तर मेनू कार्डमध्ये आपल्याला बिर्याणीमध्ये दिसते इथं व्हेज बिर्याणी पण आहे. तर याच्यात ॲक्च्युली व्हेज बिर्याणीमध्ये पनीर बिर्याणी, व्हेज बिर्याणी आहेच आहे, पण व्हेज बिर्याणीमध्ये सोया चाप बिर्याणी पण यांनी एक ॲड केलं आहे. ते जर आपल्याला घेता आलं तर बघू, नाहीतर करू काहीतरी. परंतु आत्ता आपण ज्यांची मागवली आहे चिकन हैदराबादी बिर्याणी आणि chicken dum biryani, तर का लोक एवढे येडे ना बघू. तर त्यांना आपण विचारलं होतं, तर ते म्हणले सर तुम्ही चिकन हैदराबादी बिर्याणी ट्राय करा, ते सगळ्यात चांगलं बेस्ट आहे आणि प्राईस रेंज एकदम इंटरमिजिएट लेवलला आहे. हाफ 110, फुल 200 आणि मग जर तुम्हाला जास्त पाहिजे नसेल तर 1200 रुपये किलोनी आहे. इथं वेगवेगळ्या जे प्राइजेस रेंज आहे. व्हेजची येते ती 1200 आणि किलोमध्ये चिकन असेल तर 1400, हैदराबादी 1500 आणि त्याच्यानंतर तंदुरी. आता हे चिकन बिर्याणी तर आहे. लोकांचं असं म्हणणं होतं तुम्ही तिथं स्टार्टर पण ट्राय करा. स्टार्टरमध्ये त्यांना विचारलं तर स्टार्टरमध्ये त्यांचे तिन्ही गोष्टी एकदम हाय सेलिंग म्हणता येईल. स्टार्टरमध्ये chicken leg piece, chicken lollipop आणि चिकन पकोडा. तर मित्रांनो, आपलं स्टार्टर आलं आहे लॉलीपॉप, त्यांचं चिकन लॉलीपॉप. तर बघू इथल्या लॉलीपॉपची क्वालिटी खरंच फ्रेश तुम्ही बघू शकता. खूप गरम गरम आहे भाई, पण सगळं ओपन करून दाखवणार मी तुम्हाला. आहे एकदम इथं फ्रेश भेटणार एवढं तर आहे. लॉलीपॉप आधीच करून ठेवले नाही असं वाटत तर नाही, एकदम फ्रेश तळलेले वाटतं ते. तर त्यामुळे एक चांगलं आहे. आणि आतमधलं चिकन पण फ्रेश आहे, शिजलेलं आहे, म्हणजे दाबलं जाते. बघू आता, गरम आहे, भाजलं तर नाही पाहिजे. हिरवी चटणी बरं. आहे एकदम क्वालिटीला आहे. उगाचच मी काही डायलॉगबाजी करणार नाही. माझ्या आधीचे तुम्ही ब्लॉग जर पाहिले तर मी एकदम जेन्युइन रिव्ह्यू देतो. मी इथं काय फूड ब्लॉगर म्हणून नाही आले, फूड एक्सप्लोरर म्हणून आलेले. आणि एक गोष्ट मला सांगायची झाली, लॉलीपॉप तर लॉलीपॉप आहे, पण तुझी चटणी ती पण फ्रेश आहे यार. जे पुदिन्याचा वास आहे ना, म्हणजे मी मोस्टली सगळीकडे लॉलीपॉप खाल्ले ना चायनीजच्या स्टॉलला वगैरे जे फेमस इथं पण, परंतु तिथं चटणी म्हणजे द्यायची म्हणून देतात. मग ही जी हिरवी चटणी ना, अस्सल जी घरात आपण पुदिना वगैरे फ्रेश टाकून करतो ना, ते जाणवते, फ्रेश वास आहे. ऑसम. आणि ना खाताना तो जास्त ऑइलीपणा जाणवत नाही. जवळ घे, तुम्ही पाहू शकता तळून आणले, फ्रेश आहे, अजिबात ऑइल दिसत नाही याच्यावर. नाही तर काही काही ठिकाणी ऑइल आणि कलर, जे लाल कलर दिसतो ना, तो मोस्टली लाल कलर दिसत नाही, अजिबात लाल कलर दिसत नाही. सो ते एक मला आवडलं आहे, नाही तर ते नुसतं लाल लाल आणि ऑइली. वा, खरं आहे. उगाचच कोथरूडकर आणि बाकीचे पुण्यातून जे आजूबाजून PCMC मधून इथं का दीप्स बिर्याणीचं नाव आहे ना, लोक काय येतात हे कळालं. स्टार्टरच त्यांचा आहे, म्हणजे मेन कोर्ससाठी आलं तो बिर्याणीसाठी, पण लॉलीपॉप स्टार्टर पण खरंच आहे बापी.
वा, खातोय, येते आपली बिर्याणी. थांबा. आणि हां, सांगायचं राहिलं, इथं तुम्ही जर घेतलं लॉलीपॉप येतात 190ला 6 पीस येतात. चिकन पकोडा घेतला तो पण 190ला 6 पीस येतात. आणि चिकन फक्त लेग पीस पाहिजे असेल तो 70 रुपये पर पीस आहे. तर 6 पीस खातो आता आणि वळतो चिकन हैदराबादीला.
एकटा खाणार का?
अरे सॉरी, ही पण नाही आहे. घेतो घेतो तिला पण. काय वाटतंय रे ना खरंच, म्हणजे बाहेरचं म्हणजे लॉलीपॉप ही अशी गोष्ट आहे की प्रत्येकाला प्रत्येकाच्या चवनुसार, लोकेशननुसार, पण का म्हणजे की वाटतंय का की का आहे क्वालिटी?
थोडा क्रंची आहे, खूप मस्त.
अच्छा, हा लॉलीपॉप कसं लक्षात आहे माईक मध्ये. तर पण जे मी म्हणलो म्हणजे ते जे तू आता मला ऑफ कॅमेरा सांगत होती, रंग खरंच वाटत नाही, नाही तर लाल असतं ते.
कारण चायनीज रेस्टॉरंटमध्ये जर आपण गेलो ना तर रेड कलर असतो पूर्ण, पण याचा कलर बघा, आर्टिफिशियल कलर वाटत नाही टाकलेला म्हणून.
तेवढं आहे. आणि मेन बात जास्त तळलेलं पण वाटत नाही, कारण की डीप फ्राय, ऑइली नाही आहे म्हणजे.
जास्त ऑइली नाही आहे आणि ते ऑइलचा स्मेल जो येतो ना तळल्यानंतर ते येत नाही.
हा, ते मेन आहे, ते मेन राहिलं. ॲक्च्युली ऑइलचं खरंच स्मेल येत नाही, हे मला
कारण लॉलीपॉप खाताना ते स्मेल जास्त येईल ॲक्च्युली.
तो येत नाहीये, राईट, असं मत. आणि चटणीचं काय म्हणणार आहे? चटणी म्हणजे ॲक्च्युली तसं पाहिलं गेलं साईडला ठेवतात, पण ही चटणी पण फ्रेश वाटते खायला. म्हणजे जो पुदिनाचा जो फ्रेशनेस आहे,
चटणी पण खूप आहे, असं वाटतं पुदिना खातोय, पुदिना कोथिंबीर खातोय असं वाटतंय, फ्रेश एकदम.
हा पुदिनाचं जे पुदिनाच असतंय, राईट. चालेल, ठीक आहे.
सॉरी, मी खायला दिली आहे.
नाही तू खा, कारण की माझ्या त्या बिचारीला कधी खायला भेटत नाही. परंतु खरंच भारी होतं लॉलीपॉप. लॉलीपॉप आता खतम करतो आणि आपली हैदराबादी बिर्याणीची वेट करतो, चिकन हैदराबादी. तर फायनली मित्रांनो, ज्यासाठी आपण इथं आलतो चिकन हैदराबादी बिर्याणी खायला. सो एवढी गर्दी काय आहे बघूया खरंच काय आहे. तर तुम्ही बघू शकता, क्लोजअपमध्ये घ्या. नाव त्यांचं आहे Deeps Biryani Masala, पण मी असं ऐकले होतं की इथं नुसतं राईस नाही, तुम्हाला प्रत्येक घासात त्याने मसाला भेटणार आहे. सो ते बघू, हातानेच खाणार आहे भाई आपण, गावरान माणूस आहे, बिर्याणी जे चमच्याने खातात त्यांना माझा सतसा नमस्कार. परंतु आपण हे मिक्स करायला खरंच मसाला आहे, नुसतं वेगळा राईस आणि म्हणजे असतं की वरतून राईस असतो आणि खालून मसाला कधी कधी जास्त असतो, राईस कमी असतो, पण इथं सगळं इव्हन क्वांटिटीमध्ये मला स्प्रेड झालेलं दिसतंय. आणि जे पीसेस आहे, पीसेस पण जर तुम्ही बघाल गरम गरम आहे आणि पीसेस खूप शिजलेले, म्हणजे तर चिंगमवाणी लागत नाही. जे मोस्टली बिर्याणीमध्ये ना मला ते जाणवतं की पीसेस जास्त शिजलेले नसतात, ते वाफळले नसतात, परंतु हे सगळे पीस मी जर घेतले ना, सगळे बघा चिवकले जातात, ते एकदम विरघळले जातात ते थोडक्यात. आणि इथं खासियत म्हणजे ना गर्दी इतकी असते ना, त्यामुळे ना ती अशी बिर्याणी अशी नुसती करून ठेवलेली आहे, मग तुम्हाला ती गरम होऊन ते जे दिसतं ते जाणवतं ते नाही का असं पीसेस असे लगेच जाणवतात, नुसतं तात्पुरतं गरम ठेवलेले. तर बघू टेस्टला कशी. वा, खरंच ॲक्च्युअल चव आहे. मी ठीक आहे, म्हणजे बिर्याणी अशी गोष्ट मी वारंवार सांगतो, बिर्याणी झालं, मिसळपाव झालं, हे प्रत्येकाला प्रत्येकाच्या टेस्टनुसार लोकेशननुसार आवडतं. परंतु का बाबा आपण या ठिकाणी यायचंच का आणि इथलंच का एवढं पब्लिक रिव्ह्यूनी एवढं काय दिलंय चांगले काय इथं हे, तर ते जाणवतं इथं आल्यावर मला. बिर्याणीबद्दल काय सांगाल?
बिर्याणीला दम जो दिलेला आहे ना, बिर्याणीचे खासियतच आहे की दम बिर्याणी जो दम जो दिला आहे त्याची जो स्मेल आहे, दम दिलेला अरोमा जो आहे ना, तो तोंडात घेतल्या घेतल्या ना लगेच असा पडून येतो.
हो, पण
एक नंबर टेस्ट आहे बिर्याणी.
दर्जाच वाटत,
एक दर्जा.
आणि चिकन पीस बद्दल काय सांगाल? म्हणजे असं चिंगमवाणी आपल्याला जाणवतं कधी असे रदाडले टाईप, तसं आहे का?
नाही, नाही, तसं नाही, एकदम सॉफ्ट आहे,
म्हणजे शिजलेलं आहे म्हणा, जास्त कुक केलेलं नाही, मस्त कुक झालेलं आहे, राईट?
जास्त कुक नाहीये किंवा कमी कुक नाही, असं एकदम परफेक्ट.
आणि बिर्याणी फ्रेश वाटते का मसाला वगैरे ते खाताना? मला तर ती जाणवली तिचं फ्रेश वाट,
फ्रेश म्हणजे ते
नुसती करून ठेवली
बिर्याणीची टेस्ट असते ना ती परफेक्ट ॲक्च्युअलमध्ये.
परफेक्ट आहे
नक्की इथं बिर्याणी खायला या, मी तर सांगेन.
मित्रांनो, आता निघणारच होतो, पण त्यांनी सजेस्ट केलं की तुम्ही आमचं सोया चाप आहे ना, सोया चाप बिर्याणी पण तुम्ही एकदा ट्राय करा. सो आधीच हैदराबादी खाऊन त्यांचं खूप झालतो आणि पारपोट भरलं होतं, निघणारच होतो, पण त्यांचे इन्सिस्ट त्यांनी केलं, तर बघूया. त्यांनी एक नवीन इन्व्हेंट केलं. मी जे तुम्हाला सांगितलं मेनूमध्ये, मी मागाशी सांगितलं होतं व्हेज बिर्याणी आणि पनीर आहे, पण मग बाहेर त्यांनी लिहिले सोया चाप. तर आपण मी तर म्हणलं होतं मी चिकन खायला आलोय, जागा असेल पोटात तर नक्की खाईल, परंतु त्यांनी खरं ते केले. आणि दुसरी गोष्ट मी आता तुम्हाला सांगतो, सोयाबीन चाप, हे जे सोयाबीन आहे जब्बरवाणी नाही शिजलेलं दिसतंय मला, म्हणजे मी उगाच फार एकदम चिवकून दाखवतो त्यासाठीच तुम्हाला.
तर बघू सोयाचाप बिर्याणी त्यांनी इन्सिस्ट केलेलं आहे, बघू कशी लागते.
आला. आपण आता जे हैदराबादी खाल्ली का, सेम तसंच आहे, काही फरक वाटत. म्हणजे एखाद्याला व्हेजवाल्याला जर आणलं इथं आणि नॉनव्हेजवाल्याला आणलं आणि हे खाऊ घातलं ना, त्याला खरंच हे चिकन वाटत. नक्की सोया चापच आहे का भाई? हे जे मी सांगत होतो की त्यांनी उगाच सोयाबीन टाकलं नाही आहे, ते खरंच चिकन टाईप, म्हणजे हे स्किन पण या. सो मी ज्यांना नॉनव्हेज खायची इच्छा आहे पण मी व्हेजिटेरियन आहे असे म्हणणाऱ्या लोकांना किंवा नॉनव्हेजवाल्यांना ऑफ पिरियडला जे तुम्ही काही जण असतात, मी सोमवारी खात नाही, शनिवारी खात नाही, त्यांनी मग नक्की इथं दीप्स बिर्याणीला सोयाबीन चापची बिर्याणी नक्की खायला या. तुम्हाला ती सेम चिकनची टेस्ट भेटणार आहे, एवढी मी गॅरंटी देतो. खरंच आता हे आधीच पोट भरलं होतं, पण त्यांच्या प्रेमापोटी आपण हे सगळं संपवणार आहे आणि मी तुम्हाला पूर्ण रिव्ह्यू आणि ॲड्रेस देणार आहे. तर मित्रांनो, खाऊन झालेली आपली दीप्स बिर्याणी, जी अरोमा स्पायसेस डिलाईट म्हणून आहे, कोथरूडचे हे स्पॉट आहे. तर याची खासियत मी पटकन तुम्हाला सांगून येतो की हायजीन, दुसरी बात क्वालिटी. क्वालिटी म्हणजे मी तुम्हाला खरं सांगतो की जे इव्हनली स्प्रेड आहे राईस आणि मसाल्याचं, त्यांनी फुल स्किल फुल वेनी ते एकदम इव्हनली स्प्रेड आहे. तुम्हाला राईस जास्त मसाला जास्त हे अजिबात जाणवणार नाही. किंवा काही ठिकाणी एक पॅटर्न असतो की मसाल्याचे एक घट्ट मसाला वेगळा असतो, मग राईसवरती असतो, अजिबात तसं नाही आहे. तुम्हाला इथं राईस आणि मसाला इव्हनली स्प्रेड भेटणार आहे. त्यामुळे जी टेस्ट येते खाताना ती आपल्याला जास्त स्पायसी किंवा फक्त राईसच येत नाही. सो हे मला एक त्यांचं जास्त आवडलं. दुसरी बात, इथं कायम गर्दी, फक्त टेबल नाही तर पार्सल न्यायला पण असते. प्राइस रेंज पण खूप इंटरमिजिएट लेवलला आहे, जी क्वालिटी आहे त्याप्रमाणे प्राइस रेंज आहे. आता स्टार्टर का येऊया. स्टार्टर म्हणजे मी खरं सांगतो, स्टार्टर खरंच ऑसम आहे. जे जे लॉलीपॉप आपण खाल्लं, कमी कमी ऑइली. दुसरी बात, जास्त ते रेड कलर नाही किंवा तो जो डीप फ्राय करून काळं काळं बनवलं जातं, अजिबात तसं नाहीये. आणि एवढे सगळे याच्यात तुम्ही कोणत्या पण बिर्याणी शॉपला जा, तुम्हाला एक वास येतो, जो अरोमा पंजंट स्मेल येतो ना, तो अजिबात मला तो स्मेल आलेला नाहीये. तर ह्या सगळ्या गोष्टी जे म्हणजे खरंच वर्थिंग आहे. तुम्ही ह्यांना, मी खरं सांगतो, माझ्या चॅनेल बघून नाही, सोशल मीडियावर कोणत्या प्लॅटफॉर्मला ह्यांना शोधा, यांचे सगळे कमेंट्स कस्टमरचे सगळे पॉझिटिव्ह आहे. सो खायला एकदम खरंच मस्त आहे. म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, मी कायम नुसतं फ्रेशनेस, जो फ्रेशनेस आहे ना, ताजापणा, जे चिकन ते विरघळतं, हे सगळं भेटणार आहे. तर खरंच खूप चांगले होते, तुम्ही पण नक्की व्हिजिट करा. कोथरूडकर असून किंवा नसो, पुण्यातून असो किंवा नसो, PCMC मधून असो किंवा नसो, पण नक्की फक्त खास बिर्याणीसाठी इथं नक्की तुम्ही ट्राय करायला या. आणि आपल्या भटकंतीवर्स चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत दुसरी भटकंती बघू, भटकंतीच्या जगात आपल्याला दुसरं काय सापडतंय. तोपर्यंत बाय बाय आणि जय गणेश.